रडू नको लाकूड तोड्या, सांग तुझी कुऱ्हाड कोणती आहे? बाई, कोण्या गावची होस व? मी परी आहे लाकूड तोड्या. परी, तुझा नंबर भेटेल का व? मोठ्यानं माल दिसून राहिलीस तू. नाही लाकूड तोड्या, मी परी आहे. या विहिरीतून बाहेर येतो आणि लोकांची इच्छा पूर्ण करतो. त्या विहिरीमध्ये का बेटकं खावायला राहतेस का व? बहीण माय माझा घरदार आहे, चल माझ्या घरी राहायचो, लगन करून पोरं करजो. लाकूड तोड्या, सांग तुझी कुऱ्हाड कोणती आहे? सोन्याची, चांदीची की लोखंडाची? त्या तीनही कुऱ्हाड माझ्याच होत बाई. घरी जावाला होत होती घाई, मग म्हणून कुऱ्हाड मारलो भक भक झाडालं. मारता मारता कुऱ्हाड गेली विहिरीच्या कडालं. तू खोटा बोललास लाकूड तोड्या. तुझी कुऱ्हाड फक्त लोखंडाची होती, पण लालचेमध्ये येऊन तुनं हे तिन्ही बक्षीस तुनं गमावून बसलास. भोकात गेली माझी कुऱ्हाड न फुराड. तुझा नंबर देतेस का सांग? ह्या कुऱ्हाडी लगेच घेऊ शकतो मी. का गरीब समजलीस काय मले? ठीक आहे मग, बाय. नीट भोकमारीचे नंबर तर दे तुझा.